थोड्या दिवसापूर्वीच शाळापूर्व तयारी मेळावा शाळेमध्ये संपन्न झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 महिन्यामध्ये काय काय करायचं आहे या संदर्भात कल्पना दिलेली आहे. हा पहिला आठवडा आहे. या पहिल्या आठवड्यामधील हे पहिले कार्ड तुमच्यासमोर दिसत आहे तुम्हाला. यामध्ये आई आणि मुलगी एकमेकाशी गप्पा मारत आहेत आणि म्हणून या पहिल्या सत्रामध्ये आपल्या मुलांशी आपण बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या संदर्भातला एक जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्या चित्राच्या खाली जो स्कॅनर दिलेला आहे त्याला स्कॅन करायचे आहे आणि तो स्कॅन करून तो व्हिडिओ पाहायचा आहे. त्याचबरोबर त्याच्या खाली एक साप दिलेला आहे. त्या सापामध्ये गोल गोल वर्तुळ दिलेले आहेत. त्या वर्तुळामध्ये अंक लिहिलेले आहेत. रिकाम्या जागी आपणाला योग्य अंक लिहायचे आहेत आणि त्या अंकांची तयारी आपल्या मुलामुलीकडून करून घ्यायची आहे. याबरोबरच एक कृतीपत्रिका आपणाला दिलेली आहे. ती क्रमांक 1ची दिसते आपणाला समोर. त्या ठिकाणी स्टार आहे. बिंदूनं जोडण्याचं काम या ठिकाणी आपणाला करायचं आहे आणि म्हणून आपल्या मुलामुलींकडून पेन्सिल किंवा पेनच्या साह्यानं हे जे बिंदू आहेत हे बिंदू जोडून घ्यायचे आहेत. त्या माध्यमातून त्याचा लिहिण्याचा किंवा वेगवेगळ्या आकारानं हात हलवण्याचा जो सराव आहे तो सराव या कृतीपत्रिकेमधून आपणाला होणार आहे. या बाबीचा आपण नेहमी त्याला सराव दिला तर ते अधिक चांगलं होईल. त्याच्यानंतर पुढचं जे कार्ड आहे, पुढच्या कार्डामध्ये पहिला पाठ, पहिला घटक शरीराचे अवयव. या शरीराच्या अवयवांची नावे आपल्या मुलाला मुलीला पाठांतर करून घ्यायचे आहेत. सहज पद्धतीनं त्यांना सांगायचं आहे. त्याचबरोबर त्याच्याही पुढे जाऊन आपणाला या अवयवांच्या नावांना इंग्रजीमधून मुलांना आपल्याला शिकवता येईल का, हिंदीमधून शिकवता येईल का, अशा पद्धतीचाही सराव करायचा आहे. त्याचबरोबर त्या प्रत्येक अवयवाच्या बाबतीमध्ये त्यांचे कार्य कोणते आहेत, म्हणजे नाकाचं कार्य कोणतं आहे, कानाचं कार्य कोणतं आहे, जर आपल्याला डोळे नसते तर मग काय झाले असते, बोटांच्या मदतीने आपण कोणती सर्वात लहान वस्तू उचलू शकतो, असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत जे की त्याच्या बुद्धीला चालना देणारे या चार्टमधून तुम्हाला विचारता येतील. त्याचबरोबर दुसरा जो चार्ट आहे याच आठवड्यामधला असलेला तो म्हणजे रंगांचा चार्ट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रंग या ठिकाणी दिलेले आहेत. लाल, पिवळा, काळा, निळा, हिरवा, पांढरा या रंगांच्या नावाची प्रॅक्टिस विद्यार्थ्याकडून करून घ्यायची आहे. त्याचबरोबर रंगाची नावं त्या विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला सांगता आली पाहिजेत. त्यांच्या त्या रंगांच्या नावाचा सराव करण्यासाठी खाली जोड्या दिलेल्या आहेत. त्या जोड्या जुळवण्याचा उपक्रमही आपणाला या माध्यमातून घेता येईल. अशा पद्धतीनं एका आठवड्यामध्ये या 3 गोष्टी आपणाला करून घ्यायच्या आहेत. ते तुम्ही घ्याल अशी अपेक्षा. धन्यवाद. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.